नंदिनी मला एकट्याला सोडून निघून गेली. नंदिनी मला एकट्याला सोडून निघून गेली.
मला सोडून. ए, नंदिनी, नंदिनी, ये ना तू माझ्याकडे. ए, तू का सोडून गेलीस का मला? मी नाही राहू शकत का तुझ्याशिवाय? नाही राहू शकत का? आ! तुला जर मला सोडून जायचंच होतं तर का आलीस माझ्या आयुष्यात? का आलीस? मी तुला एकटीला नाही जाऊ देणार हा. मी सुद्धा येईन तुझ्यासोबत, मी सुद्धा येईन. हे नंदिनी, नंदिनी, थांब तिथंच, मी येतो. हा, मी येतो नंदिनी.
आनंद, अरे कुठे निघाला? चल आतमध्ये
नाही नाही नाही, जाऊ दे, जाऊ दे. ती नंदिनी मला सोडून
नाही, कुठे जाऊ? तू चल माझ्याबरोबर, तू चल.
जाऊ दे ना मला. ती बघ, ती बघ, ती जाते, ती बघ.
अरे तू दिवसा ढवळ्या स्वप्न बघतोय.
काय हे स्वप्न होतं?
स्वप्न नाही तर काय?
हे स्वप्न नाही नाही, हे स्वप्न नव्हतं काय. ती आली होती तिथं, तिथं उभी होती ती, तिथून मला घेऊन आली. हे ती बघ, ती जाते. ए, नंदिनी,
अरे तिथे कुणी नाही. एकदा देवाघरी गेलेली माणसं ही कधी परत येत नसतात.
ए! नंदिनी देवाघरी नाही गेली आहे काय? तू खोटं बोलतोयस माझ्याशी? हे नंदिनीला देवाघरी गेलेली म्हणतो. ए! जीव घेईन मी तुझा.
हा, घे माझा जीव घे, नाहीतर हे माझं जीवन फक्त तुझ्याच कामी खर्च होत आहे. म्हणून म्हणतो मुकाट्याने आतमध्ये होत चाल.
मला नाही ऐकायचं आहे कुणाचं. हे नंदिनी, थांब ना. हे, ती बघ, ती बघ, ती बघ, ती जाते. ए, नंदिनी, नाही नाही, जाऊ दे.
तिथं कुणी नाही. होय, मारलंय मी तुला, मारलंय. अरे ह्या घरचा जरी मी नोकर असेल ना तरी तुझ्यावरती माझा तेवढा अधिकार आहे.
मला नाही राहायचं या घरामध्ये. तू सुद्धा मला मारलंस ना, मला नाही राहायचं या घरात. जाऊ दे मला,
हे बघ, तुला सांगतोय मी, आतमध्ये हो.
जाऊ दे मला, मला नाही राहायचं. मी नाही ऐकणार तुझं. जाऊ दे मला, नाही ऐकणार मी, जाऊ दे.
तू जर माझं ऐकलं नाहीस तर मग मी तुझ्यासमोर पेटती आग आणेन. तुला आगीची भीती वाटते ना? आगीची भीती वाटते ना तुला? तर मग मुकाट्याने आतमध्ये हो, चाल. परमेश्वरा, अरे हे काय घडलं माझ्या हातून. अगदी कोवळ्या वयात मायेच्या ममतेला पारखं झालेल्या या बाळाला मी माझ्या ह्या हाताने वाढवलं आणि आज त्याच हाताने मला त्याच्या गालावरती मारावं लागलं का रे? अरे पण परमेश्वरा, मी तरी काय करू रे, काय करू मी? त्याला कुठपर्यंत समजावून सांगू की तुझी पत्नी अंगावरची हळद सुकण्याआधीच आगीच्या ज्वालेमध्ये जळून खाक झाली म्हणून. परमेश्वरा, अरे याचं वेळेपण दूर करण्यासाठी मी माझ्या प्रयत्नाची पराकाष्ठा करतो रे, पण मला कळून चुकलंय, मला कळून चुकलंय की जे प्रेम, जी माया, जी ममता एक पत्नी देऊ शकते ना, ते दुसरं कुणीही देऊ शकत नाही, कुणीही देऊ शकत नाही. मग सांग परमेश्वरा, सांग, अरे कोण येईल याच्या आयुष्यामध्ये याचा अंधकार दूर करायला? कोण येईल याच्या आयुष्यामध्ये याचा वेळेपण दूर करायला? कोण करेल याची सेवा आणि कोण बनेल रे याची सौभाग्यवती? सांग परमेश्वरा, सांग, कोण बनेल याची सौभाग्यवती, कोण?
काय रे, कसली आरडाओरड चालली इथे? काय करतोस तू इथे?
मालकीनबाई, दिवसेंदिवस आपल्या आम्हा सर्वांचा वेडेपणा हा वाढतच चाललेला आहे.
हा?
काहीतरी उपाय करा.
<laughs> उपाय उपाय आहे ना. अरे त्याला वेड्यांच्या दवाखान्यात भरती करायचं, हा एक त्याच्यावर उपाय आहे. म्हणजे तोही सुखी आणि आपणही सुखी.
नाही मालकीनबाई, तो ना दुरुस्त व्हायला जन्माचाच वेडा नाहीये. आणि आजपर्यंत तुम्ही त्याच्यावरती वहिनी म्हणून नाही तर मायेच्या ममतेने प्रेम केलं त्याला. मग आज तोच जीव लुळा बांगडा झाला म्हणून त्याला आपल्या ममतेपासून असं वंचित करता?
खरं बोललास, अगदी खरं बोललास. अरे कुठपर्यंत मी त्याच्यावर माया करायची? मलाही काही मर्यादा आहेत की नाही? हे बघ, आणि किती झालं ना तरी मी त्याच्यावर माया करते ते एक वहिनीच्या नात्याने. मी त्याच्यावर माया करते ती वहिनी त्याची पत्नी म्हणून नव्हे. आणि तसाही तो आता सुधारण्याच्या पलीकडे गेलाय. मग मला सांग एकनाथ, अरे रोज मरे त्याला कोण बरं रडे? खरं ना?
मालकीनबाई, मला असं वाटतंय की एखादी प्रेमळ मुलगी जर त्यांच्या आयुष्यामध्ये आली तर कदाचित तो बराही होईल.
हो, कदाचित तो बराही होईल. अरे आम्हाला बदनाम करण्याचा चांगलाच कला देत असतो. मला एक सांग, का रे एखाद्या चांगल्या मुलीशी त्याचं लग्न लावून दिलं आणि त्या मुलीचं आयुष्य जर उद्ध्वस्त झालं ना तर हा समाज आमच्यावर थुंकेल, तुझ्यावर नाही, लक्षात ठेव.
तरी पण मालकीनबाई,
Shut up. एक शब्दही बोलायचा नाही. काय रे, तू या घरचा नोकर माणूस ना? मग नोकर माणसाने कसं नोकर सारखंच वागायचं, मालक बनण्याचा प्रयत्न करू नये. आणि पायातली वाहन पायातच शोभून दिसते.
तिला डोक्यावर घेण्याचा प्रयत्न करू नकोस. हे कामाला लाग, चल जा आतमध्ये कामाला लाग. बरं बरं बरं, थांब थांब. हे बघ, माझी गाडी जरा बाहेर ठेवलेली आहे, मला बाहेर जायचं आहे. माझी गाडी कशी पुसून चकाचक करायची. चल जा बाहेर, चल इथून. चल निघ.
ताई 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 ताई, माझी लाडाची ताई, माझी लाडाची.
अगं अगं, थांब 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 थांब. किती हात असते मला. मार्वलस, व्हेरी नाईस. आज माझी बहीण काही ओरच दिसते. खरंच तुला सांगू का मंथली, अगं स्त्रियांनी सजावं ते फक्त पुरुषांची नजरा आपल्याकडे वळवून घेण्यासाठी. हे बघ, मला तरी असं वाटतं आपण जर सजलो नाही ना तर पुरुषांचं लक्ष आपल्याकडे जाणार नाही, आणि पुरुषांनी जर का आपल्याकडे लक्ष दिलं नाही ना तर आपल्या सौंदर्याचा अपमान झालाच म्हणून समजायचा.
तू पण ना.
बरं मला सांग, इतकी नटून थटून तयारी करून स्वारी कुठे चालली म्हणायची?
ताई, अगं मी जरा शॉपिंगला चालले होते. पण ताई, तुला मी एक गोष्ट सांगू?
काय काय झालं?
ताई, मी ना कपाटातून काही पैसे घेतले.
अगं मग अशी भीत भीत का सांगतेस कपाटातून पैसे घेतले? तुला आणि मला चांगलं माहित आहे. हे बघ, तू पैसे घेतलेस ना तरी मी तुझ्यावर कधी रागवायची नाही. अगं माझ्या सासऱ्याजवळ असा पैसा आहे. हे बघ, पैशाने कशा तिजोऱ्या अशा भरलेल्या आहेत, त्या तिजोरीतून आपण पैसे काढायचे आणि स्वतःवर अशी पैशाची उधळण करायची आणि मस्त आयुष्य जगायचं. काय पैसा संपला तर माझ्या सासऱ्याचं संपेल, आपल्या बापाचं काय जातं देख
चला, या गोष्टीवरून मी येते, मला बाहेर जायचंय. Bye bye, love you so much.
अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई, जरा लवकर येशील.
Bye.
ही वेळाबाई, ही माझी बहीण. याच माझ्या बहिणीसाठी त्या वेड्यावर मी जीवापाड प्रेम केलं आणि करणार. याच्यासाठी की त्या वेड्या आनंदने माझ्या बहिणीशी लग्न करावं आणि ही सारी संपत्ती माझी आणि फक्त माझीच व्हावी. पण नाही, असं घडलेलं नाही. त्या वेड्याने एका दुसऱ्या मुलीशी लग्न केलं आणि माझ्या बहिणीला या साऱ्या संपत्तीच्या सुखापासून वंचित केलं. म्हणे वहिनी, माझं त्या मुलीवर प्रेम आहे, त्याचं प्रेम गेलं खड्ड्यात आणि ती मुलगी गेली स्मशानात. नाही कामिनी, हे होता कामा नाही. आता एक एक पाऊल जरा सांभाळून टाकायचं, पण त्या एकनाथची जरा आमच्यावर जास्तच नजर आहे. नाही, हे असं होऊ देणार नाही मी कदापि. ही सारी संपत्ती, हे सारे ऐश्वर जोपर्यंत माझ्या नवऱ्याच्या नावावर होत नाही ना तोपर्यंत या घरातील एकही लोकांना मी सुखाने अन्न गिळू देणार नाही, कधीच नाही.
चाललंय काय हा? केवळ संपत्तीसाठी स्वतःच्या घरात हा असा कूटनीतीचा डाव खेळताना तुला काही लाज माहिती नाही?
नाही नाही, मी
हो, मी तुझा नवरा बबन प्रतापराव मोहिते. मला माहिती आहे तू काही बोललो नाहीस, पण कामिना, यानंतर हे असं कधी उघडपणे बोलायचंही नाही, कारण भिंतीला सुद्धा कान असतात म्हणतात.
नाही हो, मी काही तुमचं बोलणं समजले नाही.
पण मी समजलोय ना, कारण बायको ही कधीही नवऱ्याच्या हिताचाच विचार करेल, त्याच्या वाईटाचा कधी विचारही करणार नाही. मग तुझ्या मनात जे आहे ना, I mean माझ्याही मनात आहे म्हटलं.
अगं बाई, म्हणजे माझ्या मनात आहे ते तुमच्या मनात सुद्धा आहे?
हा.
मला तर तुमची भीतीच वाटली. मला असं वाटलं मी मारलेला दगड कदाचित तुमच्या हृदयात.
<laughs> तू मारलेला दगड नक्कीच माझ्या काळजाला लागला असता ग. पण जेव्हा बबनराव मोहिते त्या प्रतापराव मोहितेचा सख्खा मुलगा असता तेव्हा. पण तुला तर माहित आहे कामिना की मी एक अनाथ आश्रमातून दत्तक घेतलेला एक सावत्र मुलगा आहे, आणि या सावत्रपणा माझ्या वाट्याला आलाय ना, तो मला दत्तक घेतल्यानंतर तब्बल 5 वर्षांनी त्या प्रतापराव मोहितेच्या पोटी जन्माला आलेल्या त्या आनंदमुळं या घरात त्या आनंदचा जन्म झाला आणि माझ्या डोक्यात सावत्रपणाची कीड निर्माण झाली. कारण मला माहिती आहे की एक ना एक दिवस ही सगळीच्या सगळी संपत्ती ही त्याच्या नावे होईल आणि मला एखाद्या उष्ट्या पात्रावळीसारखं रस्त्यावर फेकून देईल. पण ऐक, मला तसं कधीही जगायचं नाही. तरी संपूर्ण संपत्ती मला माझ्या एकट्याच्या नावे हवी आहे. आणि आता तर आनंद वेडा झाला ग, वेडा. आता ही संधी कशी अगदी माझ्या मोठी चाली मारणार आहे.
आता या संधीचं सोनं कसं करायचं ना, बस एवढंच तर बाकी राहिलंय कामिना.
तुम्हाला जे काही करायचं आहे ना ते जरा लवकर करा, कारण एकनाथची सगळी लक्ष आपल्याकडे आहे. आणि मला असं वाटतं तो वेळा जर पूर्णपणे बरा झाला ना तर आपल्या हातात काही उरायचं नाही. जे काही करायचं आहे ना ते जरा फास्ट आणि लवकर करा. हे बघा, मी एक तुम्हाला आयडिया सुचवू का? हे बघा, माझ्याजवळ एक आयडिया आहे.
कोणती?
त्याला की नाही आपण वेड्यांच्या दवाखान्यात भरती करायचं. म्हणजे हे बघा, त्याला भरती केलं की तोही सुखी आणि आपणही सुखी. काय
अगं त्याला पागलखान्यामध्ये टाकणं इतकं काय सोपं नाहीये. आणि तसंही हे सगळं प्रतापराव मोहिते कधी मान्यही करणार नाही.
अहो, पण तो तर आता पूर्णपणे वेडा झालाय.
कामिना, तुला केवळ उतावळी झाली या संपत्तीसाठी, आणि हा उतावळेपणा दाखवून प्रतापराव मोहितेचा जो माझ्यावर विश्वास आहे ना, तो विश्वास जर उठला ना तर हातात फक्त भिकेचं ताट येईल.
बरं बरं, एवढंही रागवू नका, चुकलं माझं, मला क्षमा करा. यापुढे ना तुम्ही म्हणाल ती पूर्व दिशा हेच मी समजेन.
अच्छा, म्हणजे आमची राणी आमच्यावर नाराज झाली वाटते ना? पण आपल्या आमच्या या राणीचा हा नाराजपणा कसं दूर करायचा हे मला चांगलं माहिती आहे.
कसं?
अगं कसं म्हणून काय विचारतेस? तुझ्या आवडीचा नेकलेस मी केव्हाच कपाटात आणून ठेवलाय.
बाई, तुम्ही माझ्यासाठी नेकलेस मग मग द्या ना लवकर, कुठे आहे?
हा हा आलो घेऊन.
बरं बरं. बाई बाई, किती घाबरले होते मी. मला तर भीतीच वाटली, पण नाही, ही सारी भीती आता माझ्या मनातून निघून गेली, कारण माझा नवरा माझ्या सोबतीला आहे. मी जे काही कटकारस्थान करेन ना ते कटकारस्थानात माझा नवरा शामिल असेल. म्हणतात ना, मिया बीबी राजी तो क्या करेगा काजी. या सगळ्या कारस्थानात माझा नवरा माझ्या सोबत असताना मला स्वर्ग फक्त दोन बोट उरलाय. सारी संपत्ती, हे सारे ऐश्वर्य फक्त माझं, माझं आणि माझ्या नवऱ्याचं.
घाबरली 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 वहिनी, घाबरली वहिनी, घाबरली.
आनंद भाऊजी,
वहिनी, वहिनी, मला ना खूप भूक लागली आहे ग.
हा हा,
वहिनी, मला जेवायला दे ना.
भाऊजी तुम्हाला भूक लागली आहे ना? तुम्हाला जेवायला देते मी. भाऊजी खरंच भूक लागली आहे ना? देते जेवायला.
ए वहिनी, माझी आई ना, माझी आई मला भूक लागल्यानंतर खूप खायला द्यायची. ए वहिनी, तू माझ्या आईसारखी आहेस ना, मला जेवायला दे.
हो हो भाऊजी, तुम्हाला जेवायला हवंय ना? तुम्हाला जेवायला हवंय ना? मी देते तुम्हाला जेवायला.
त्या या वेड्याने माझ्या अब्रूवर घाला घालण्याचा प्रयत्न केला या वेड्याने.
काय का रे? नाही तुझी एवढी हिंमत? आज चक्क तुला वेडा समजून आजपर्यंत मी तुझ्या वागणुकीची कधीही दखल घेतली नाही, पण आज तू स्वतः दाखवला म्हणजे अच्छा काय केले नाही?
दादा, मी काही केलं नाही ना दादा.
अरे आई समान असलेल्या वहिनीच्या इज्जतीवर हात टाकून तू दाखवून दिलास तुझ्यातील राक्षस, म्हणजे तुझ्यात वासनेचा भूत सवार झालाय ना. बघा, वासनेचा भूत उतरवलाच पाहिजे. काय तुला जिवंत सोडणार नाही.
आणि ही तुझी अशी अवस्था कोणी केली सांग मला.
दादा, वहिनीने मला खूप मारलंय.
काय? अरे परमेश्वर, यानं तुला काय वाईट केलं आहे म्हणून तू याला अशी शिक्षा करतोयस? अरे देवा, एकतरी दया, एकतरी दया, तुझे डोळे उघड आणि बघ याला, बघ या निराधाराकडे आणि दाखव तुझ्यातील दया. नाहीतर तुझ्यावर माझा विश्वास बसणार नाही. नाही ठेवणार मी तुझ्यावरती विश्वास, नाही ठेवणार.
खूप दुखतंय रे काका, खूप आग होत रे काका, खूप.
धनदौलतीच्या मोहापायी भ्रष्ट झाली मती, कुटनीतीच्या जाळ्यात उगीच निष्पाप जीवाच्या गती. धनदौलतीच्या मोहापायी भ्रष्ट झाली मती, कुटनीतीच्या जाळ्यात उगीच निष्पाप जीवाच्या गती. तुझ्या वेदना रे सांगू कुणा, तुझ्या वेदना रे सांगू कुणा. बघवेना ह्या तुझ्या यातना, तुझ्या यातना, तुझ्या यातना.